नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं आरोग्य सखीच्या आजच्या भागात मी शिवानी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता आपल्याकडे पावसाला सुरुवात झाली आहे आणि पावसाला सुरुवात झाली की नदीचं पाणी प्रदूषित होतं आणि पाऊस हा पुरेसा झालेला नसल्यामुळे नदीचं पाणी हे अजून तितकंसं वाहतं झालेलं नाही आहे, त्यामुळे ते दूषित आहे आणि हेच पाणी ग्रामपंचायतच्या नळांमार्फत आपल्या घरोघरी येत आहे आणि त्याच पाण्याचा वापर आपण पिण्यासाठी, जेवणासाठी तसेच इतर गोष्टींसाठी करत आहोत. परंतु ते करत असताना आपल्याला एक काळजी घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे ते पाणी उकळून गाळून त्यानंतर उकळूनच आपल्याला प्यायचं आहे. नाहीतर आत्ता ulti, julab, potdukhi यांसारखे आजार खूप वाढलेले आहेत, त्याने त्यांचं डोकं वर काढलं आहे आणि त्याचं कारण एक मेन कारण आहे ते म्हणजे दूषित पाणी. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना पाणी गाळून उकळूनच प्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतद्वारे आपल्याकडे घरोघरी mediclore नावाने एक औषध येतं, बॉटल येते, तर त्या औषधाचं वितरण केलं जातं. तर त्या औषधाचा वापर आपल्याला पाण्यामध्ये करायचा आहे. त्यावरती बॉटलवरती लिहिलेलं असतं की कोणत्या भांड्यामध्ये किती औषध टाकायचं, किती थेंब औषध टाकायचं, तर त्या गोष्टीचा आपल्याला वापर करायचा आहे. तसेच इतर गोष्टींसाठी जे आपण पाणी वापरतो तर त्या पाण्यामध्ये आपण नक्कीच तुरटीचा वापर करू शकतो, त्यामुळे ते पाणीसुद्धा तुरटीच्या मार्फत आपल्याला शुद्ध करता येईल. तर अशा सगळ्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही आणि आपले आरोग्य चांगले राहील. त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की ह्या गोष्टींचा नक्की अवलंब करा आणि छान राहा, निरोगी राहा.
तर हे आहे ते औषध पाण्यात टाकायचं. आत्ताच ग्रामपंचायतचे एक माणूस येऊन ते हे औषध देऊन गेलेत. त्यांनीसुद्धा तेच सांगितलं आहे, पाणी उकळून आणि या औषधाचा वापर करूनच पाणी प्या, जेणेकरून हे साथीचे जे आजार आहेत त्यांपासून आपण आपली सुरक्षा करू शकतो. तुमच्याकडे सुद्धा हे औषध दिलं जातं का हे नक्की कमेंट करून सांगा आणि जर मिळत असेल तर या औषधाचा नक्की वापर करा. जेणेकरून आपलं आरोग्य नीट राहील.
काही ठिकाणी जलशुद्धी या नावाने सुद्धा औषध दिलं जातं, तर ते औषधसुद्धा तुम्ही वापरू शकता.
इथे त्यांनी इंडिकेशन्स दिलेत कसे टाकायचं, कोणत्या भांड्यामध्ये किती पाणी टाकायचं याचे. तर ते पाहून आपण त्याचा वापर करू शकतो.
व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.